अँड्रॉइड फोन आपल्याकडे नाहीये आणि आपल्याला वारंवार वेगवेगळ्या प्रकारची ऑनलाईन कामंही सांगितली जाते आणि नाही केलं तर मग आपल्या रेकॉर्डवरती सह्या दिल्या जात नाहीत किंवा गटप्रवर्तकांना पीएससी लेवलला असेल, तालुका लेवलला असेल, त्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय. मुळामध्ये आयुष्यमान भारत गोल्डन कार्डचं ई केवायसी असेल, पंतप्रधान मातृत्व वंदना असेल, आभा कार्ड असेल किंवा आता आपण पाहतोय की युमिनचं पोर्टल सुद्धा आशानी भरायचं. बाकीचे बरेच आता काही झालं तर सगळं आशानीच करायचं. कुटुंब पाणी सर्वेचं ऑनलाईन आशानीच करायचं, सीबॅक आशानीच करायचं, सीबॅकचं स्क्रीनिंग सुद्धा आशानीच करायचं. आशानी नाही केला तर मग गटप्रवर्तकांनी दबाव टाकून करून घ्यायचं, नाही तर मग गटप्रवर्तकांनी स्वतः करायचं. ही जी काही ऑनलाईनचं बर्डन आपल्यावर सुरू आहे, हॅरेसमेंट सुरू आहे, याच्यामध्ये दबावाला बळी पडून आपल्या बहुतांश आशा आणि गटप्रवर्तक ह्या काम करताना दिसत आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस तुमच्याकडून तक्रारी वाढतात की आम्हाला ऑनलाईन कामाची सक्ती होते, तुमच्या तक्रारीचा, तुम्हाला होणाऱ्या त्रासाचा आम्ही विचार करून त्याच्यावरती बहिष्काराची भूमिका आपण घेतो आणि बदनामी सुद्धा संघटनेलाच केली जाते. अशा वेळेस आम्हाला करायला काय नाही, आमची संघटना म्हणती म्हणून आम्ही विरोध करतोय. हे बहुतांश ठिकाणी आपल्याकडे पाहायला मिळतं, तर हे काही योग्य नाही. कारण कॉम्रेड दत्तांनी पण सांगितलं की तुम्ही स्वतःचा त्रास आम्ही तुमचा कमी करण्याच्या दृष्टीने जेव्हा काही आव्हान देतो तर तुम्ही ते स्वतः आमची आमचा विरोध आहे म्हणायचं सोडून आमची संघटना करायला नको म्हणते म्हणून आम्ही करत नाही हे जेव्हा म्हणता, त्यामुळे मग ते काही बहिष्काराचं हे काही योग्य होऊ शकत नाही.